Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. मुंबईत थरकाप उडवणारी घटना. 5 जणांनी मित्रालाच पेट्रोल टाकून पेटवलं. घटनेचा CCTV viral. वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्ताने 5 मित्रांनी एकाला जाळून मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना मुंबईमध्ये घडली आहे. या घटनेत 21 वर्षीय तरुण होरपळला आहे. पोलिसांनी हे कृत्य करणाऱ्या 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. ही सगळी घटना इमारतीत असलेल्या CCTVमध्ये कैद झाली आहे. मुंबईतील कुर्ला पश्चिम भागात ही घटना घडली आहे. अब्दुल रेहमान असे होरपळून गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. वाढदिवस साजरा करण्यासाठी घरातून बाहेर बोलावले. कुर्ला पश्चिममधील कोहिनूर सिटी इमारतीच्या खाली ही घटना घडली. 25 नोव्हेंबर रोजी अब्दुल रेहमान यांचा वाढदिवस होता. रात्री 12 वाजता त्याचे 5 मित्र इमारतीच्या खाली आले आणि त्यांनी वाढदिवस साजरा करण्यासाठी अब्दुलला खाली बोलावले व तो सोबत केक घेऊन आले होते. अंडी फेकली, दगड फेकले आणि पेट्रोल टाकून पेटवले. अब्दुलच्या भावाने सांगितले की अब्दुल खाली गेल्यानंतर त्याचे 5 मित्र अयाज मलिक, अशरफ मलिक, कासिम चौधरी, हुझेफा खान आणि शरीफ शेख यांनी आधी त्याला केक कापायला लावला. त्यानंतर त्यांनी अब्दुलवर अंडी फेकली, दगड फेकले. इतक्यावरच ते थांबले नाहीत. त्यांनी स्कूटीमधून एका बॉटलमध्ये पेट्रोल आणलेले होते. ते त्यांनी अब्दुलवर टाकले आणि त्याला आग लावली. पेट्रोलमुळे आगीचा भडका उडाला. त्यानंतर अब्दुलने अंगावरील कपडे काढून फेकत स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही तो भाजला. गंभीर जखमी झालेल्या अब्दुलला तातडीने जवळच्या सिटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अब्दुलला पेटवून देतानाचा प्रकार इमारतीतील CCTVमध्ये कैद झाला आहे. 5 मित्रांना पोलिसांनी केली अटक. अब्दुल रेहमानच्या तक्रारीवरून विनोबा भावे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर अयाज मलिक, अशरफ मलिक, कासिम चौधरी, हुझेफा खान, शरीफ शेख या 5 जणांनाही अटक केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.